गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या माध्यमातून आज आपण ज्या व्यक्तींची जन्मतारीख 3, 12, 21, 30 आहे अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. 3 नंबर जो आहे ना, हा गुरु या ग्रहाच्या आधिपत्याखाली येतो. तर गुरु म्हणजे कोण? तर अज्ञानरूपी अंधकारातून ज्ञानरूपी प्रकाशाकडे घेऊन जाणारा, वाट दाखवणारा असा जो व्यक्ती आहे किंवा अशी जी शक्ती आहे त्याला आपण गुरु असं म्हणतो. गुरु हे देवांचे गुरु आहेत, बृहस्पती आहेत. तर अशा ज्या व्यक्ती आहेत ज्यांची जन्मतारीख 3च्या अंमलाखाली आहे, 12च्या अंमलाखाली आहे, 21च्या अंमलाखाली आहे, 30च्या अंमलाखाली आहे, या व्यक्तींचा स्वभाव देखील गुरुप्रमाणेच सात्विक असतो, धार्मिक कार्याची आवड असते, देवाधर्मावरती श्रद्धा असते, न्याय, कायदा, तत्वज्ञान इत्यादी गोष्टींबद्दल त्यांना खूप आस्था असते, आवड असते. या ज्या व्यक्ती आहेत त्यांचा बांधा थोडा स्थूल असतो. डोक्यावरती जसं जसं थोडं वय वाढत जातं तसं डोक्यावर थोडं टक्कल पडायला लागतं, पोटाचा घेर वाढतो त्यांचा आणि चालणं थोडं यांचं गजगती असतं, थोडं हळूहळू चालतात, डुलत डुलत चालतात. यांना गोड खाणं फार आवडतं. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्यक्तीचा एक थोडासा निगेटिव्ह गुण असा आहे, नकारात्मक, त्या थोड्याशा सुस्त असतात आणि बऱ्याच वेळेला स्वतःच्या सुस्त आणि आळशीपणामुळे त्या स्वतःचं नुकसान करून घेतात. पण ह्या ज्या व्यक्ती आहेत ना, यांचा एक चांगला गुण असा आहे, ह्या ज्या व्यक्ती आहेत कधी कोणाच्या कमजोरीचा, मजबुरीचा गैरफायदा घेत नाहीत. यांचा मित्रपरिवार जो आहे ना, हा देखील मोजका परंतु चांगला असतो. या व्यक्तींना पैशापेक्षा जास्त आहे ना आपलं मान सन्मान, प्रतिष्ठा खूप प्रिय असते. अपमान वगैरे झालेला यांना सहन होत नाही. व्यवसायाच्या बाबतीत देखील शैक्षणिक व्यवसाय असतील, धर्मदाय संस्था असतील, कायदा आहे, वकिली या क्षेत्रासंबंधी जर व्यवसाय केला तर यांना खूप उत्तम त्याच्यामध्ये सक्सेस मिळतो. या राशीच्या माता भगिनी आहेत या धार्मिक वृत्तीच्या असतात. घरामध्ये मंगल कार्यक्रम साजरे करणं, देवघर सजावट करणं, रांगोळी काढणं, घरामध्ये स्वच्छता ठेवणं, स्तोत्र वाचन, ग्रंथ वाचन करणं या व्यक्तींना, या स्त्रियांना खूप आवडतं. वाडवडिलांचा, वडीलधाऱ्या व्यक्तींचा या घरातल्या स्त्रिया मान ठेवतात. म्हणजे घरातलं वातावरण जेवढं शांत ठेवता येईल ना तेवढा या प्रयत्न करतात. या माता भगिनींना आपल्या मुलांचा अभ्यास करणं फार आवडतं.
एकंदर खूप समंजस आणि बॅलन्स असा हा नंबर आहे. शक्यतो कोणाबरोबरही वादविवाद करत नाही. एखाद्याबरोबर जर पटलं नाही ना, ते स्वतःहून दूर होतील, पण वादविवाद करणं त्यांना जमत नाही. हां, जर पत्रिकेमध्ये जर गुरुग्रह खराब असेल, बिघडलेला असेल, तर मात्र ह्या व्यक्ती थोड्याशा गर्विष्ठ होतात. त्यांना सतत एखाद्याला यांना उपदेश देत राहण्याची सवय असते. या व्यक्तींना एक दैवी देणगी उपजत लाभलेली असते. हे कसं आहे, जर समजा एखाद्या दुकानामध्ये गिऱ्हाईक नाही आहे, कस्टमर कमी आहे, अशा ठिकाणी जर ह्या व्यक्ती गेल्या तर पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये त्या दुकानामध्ये आहे ना 2-4 गिऱ्हाईक ते पटकन कुठून तरी येतात आणि त्या वेळेपुरता काय होणार, त्या दुकानदाराचा धंदा होतो. आणि हा अनुभव 100% येतोच येतो. अशा व्यक्तींनी जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर आपल्या गुरूंची सेवा करायला पाहिजे, पाद्यपूजा करायला पाहिजे. आणि जो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुला पूर्णपणे शरण जायला पाहिजे. याप्रमाणे जर या व्यक्तीने जर आपलं आचरण ठेवलं, शुद्ध आचरण ठेवलं, तर नक्कीच या व्यक्तींच्या जीवनामध्ये प्रगती होते. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.